Fivestar-IT hub 2.0मध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आजचा जो टॉपिक घेऊन आलेलो आहे Cloud Computing चे प्रकार आणि AWS Cloud Computing म्हणजे काय हे पाहिलं होतं आपण मागच्या व्हिडिओमध्ये. आणि Cloud Computing येण्याच्या आधी IT company काम कशा पद्धतीने करायची हे देखील पाहिलं होतं. आणि तुम्ही आता चित्रामध्ये पाहिलंच असेल, जेफ बेझोस हे ॲमेझॉन कंपनीचे फाउंडर आहेत आणि ह्यांचा जो मुख्य उद्देश काय होता हा देखील आपण पाहिला होता. Cloud Computing service येण्याच्या आधी त्यांनी काय काय फेस केलं आणि Cloud Computing चे आपण टाईप्स पाहणार आहेत पुढचे. ठीक आहे, Cloud Computing चे टाईप्स, तसे मुख्य टाईप्स किती आहेत? 3 टाईप्स आहे. सगळ्यात जास्त यूज कोणतं केलं जातं? Public cloud. जसं की Public Cloud आहे, Private Cloud आहे आणि Hybrid Cloud आहे. आत्ता तुमच्या लक्षात फक्त एवढंच ठेवा की AWS Cloud Computing चे 3 टाईप्स आहेत, जशी Public Cloud, Private Cloud आणि Hybrid Cloud. थोडं थोडं जरी डेफिनेशन जरी तुम्ही लक्षात ठेवली तरी पुरेसं आहे. AWS Cloud Computing चं ग्लोबल सर्टिफिकेशन करताल तेव्हा थोडासा याचा ॲडव्हान्स स्टडी तुम्हाला करावा लागेल. सध्यासाठी आपण Public Cloud पाहूया. ठीक आहे, त्याच्यापुढे मी लिहिलेलं आहे सर्वांसाठी उपलब्ध. आता सर्वांसाठी उपलब्ध म्हणजे काय, जसे की आपण पहिल्याचे ह्याच्यामध्ये येऊ, स्लाईडमध्ये येऊ. ठीक आहे, ह्या स्लाईडमध्ये मी एक डेफिनेशन दिली होती Cloud Computing ची. Cloud computing is a deliver a computing resource like server, storage and application over the internet, typically on you pay as you go model. ठीक आहे, ही आपली डेफिनेशन आहे. आता आपल्याला AWS provide काय करतं? आपल्याला AWS provide काय करतं? AWS आपल्याला सर्व्हर्स प्रोव्हाइड करतं, स्टोरेज प्रोव्हाइड करतं, ॲप्लिकेशन, हे सर्व सर्व्हिसेस आपल्याला यूज करण्यासाठी देतं. हे कसं देतं? पे ॲज you go model, म्हणजे जेवढे तुम्ही सर्व्हर यूज करताल, जेवढे तुम्ही स्टोरेज यूज कराल, तुम्हाला फक्त जेवढं तुम्ही यूज कराल तेवढंच तुम्हाला पे करायचं आहे. ठीक आहे, आणि हे आपल्या सेंट्रल लोकेशनला नसून हे दुसऱ्या लोकेशनला असतं, म्हणजे दुसऱ्या फक्त आपण इंटरनेटच्या माध्यमातून आपण त्या सर्व्हिसेस यूज करणार आहे. हे झालं Public Cloud. ठीक आहे, Public Cloud. आणि Public Cloud चे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? इंटरनेटवरून ॲक्सेस. म्हणजे जसं की तुम्हाला सांगितलं AWSवर काय आहे, आपण EC2 service use करतो, म्हणजे त्यामध्ये सर्व्हर्स असतात. मग सर्व्हर्स आपण कसे ॲक्सेस घेणार आहे? इंटरनेटच्या माध्यमातून. म्हणजे आपल्या सर्व्हर जर आपण मुंबईमध्ये क्रिएट केला असेल, USमध्ये क्रिएट केला असेल, आपण इंटरनेटच्या माध्यमातून तो सर्व्हर ॲक्सेस घेणार आहे, म्हणजे इंटरनेटवरून ॲक्सेस घेणार. Pay as you go model म्हणजे जसं की आपण सर्व्हर, जसं की मी मुंबईमध्ये एक सर्व्हर क्रिएट केला, ठीक आहे, आणि तो सर्व्हर मी 1 तास यूज केला आणि त्याच्यानंतर तो स्टॉप केला. ठीक आहे, स्टॉप केला किंवा टर्मिनेट केला, पण मला फक्त एका तासाचंच बिल पे करावं लागेल, जेणेकरून त्यांनी म्हणजे जेवढं तुम्ही यूज कराल तेवढंच तुम्हाला पे करायचं आहे. हाय स्केलेबिलिटी, ठीक आहे, गरजेनुसार व रिसोर्स वाढवू शकता किंवा कमी करू शकता. जर तुम्ही एक सर्व्हर क्रिएट केला आणि त्यावर एखादी तुमची वेबसाईट असेल आणि त्या वेबसाईटवर हजारो लोकांनी ॲट अ टाईम व्हिजिट केली, तर बायचान्स तुमचा सर्व्हर हँग व्हायला लागला किंवा not responding request यायला लागली, त्याच्यासाठी तुम्हाला गरजेचं काय आहे? तुम्हाला रॅम वाढवावं लागेल, हार्ड डिस्क वाढवावं लागेल. तर क्लाउड अशी फॅसिलिटी देतं की तुम्ही एका मिनटाच्या आत तुम्ही तुमची रॅम वाढवू शकता, तुमचं पूर्ण हार्डवेअरच चेंज करू शकता. म्हणजे तेवढं स्केलेबिलिटी हे AWS cloud provide करतं. म्हणजे आपल्याला त्यानंतर काय आहे, नो हार्डवेअर टेन्शन, म्हणजे हार्डवेअरचं टेन्शनच नाही ना. आपल्यापाशी हार्डवेअर असेल, लाईट गेली, आपलं हार्डवेअर बंद पडू शकतं, ठीक आहे, आपल्याला भरपूर आपल्या सिस्टमला प्रॉब्लेम येऊ शकतात. तसं आपल्यापाशी काय नसून ते एक क्लाउडवर आहे. आपल्याला क्लाउड फक्त इंटरनेट पाहिजे, आपण ते सिस्टमला ॲक्सेस करणार आहे. नो हार्डवेअर टेन्शन, आपल्याला स्वतःचं सर्व्हर ठेवायची गरज नाही, सर्व आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून आपण ॲक्सेस करून आपण सर्व्हिस यूज करणार आहे. सिक्युरिटी अँड अपडेट, जसे की सेवा पुरवणारी कंपनी सुरक्षा आणि सिस्टम अपडेटची काळजी घेते. आपला एक सिस्टम केला, आपण एक सर्व्हर क्रिएट केला, सर्व्हर क्रिएट केल्यानंतर आपण अँटीव्हायरस टाकणार, बाकीच्या गोष्टी करणार, पण आपल्या सिस्टममध्ये अपडेट्स येणार, सिक्युरिटी अपडेट्स येणार, आपला सिस्टम हॅक होऊ शकतो. तर सिक्युरिटी अपडेट हे AWS आपल्यापेक्षा कितीतरी पटीने ते चांगली प्रोव्हाइड करतात, म्हणजे चांगली सर्व्हिस सिक्युरिटी प्रोव्हाइड करतात आपल्याला. त्यासाठी हे ते सगळे पब्लिक क्लाउडचे वैशिष्ट्ये आहेत. एक उदाहरण पाहिलं तर कोणतं आपण बघू शकतो, जसे की Amazon web service AWS, त्याच्यानंतर Microsoft Azure, Google cloud platform, त्याच्यानंतर एक विसरलो मी ॲड करायचं, त्याच्यामध्ये अलिबाबा पण एक क्लाउड आहे, ते सांगायचं विसरून गेलो तुम्हाला, त्याच्यामध्ये मी ॲड केलं नाही. अलिबाबा म्हणजे अलिबाबा हे क्लाउड कम्प्युटिंगच आहे, ठीक आहे, ही पण एक क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिसेस आहे. क्लाउड कम्प्युटिंगचा उपयोग कुठे करतात सगळ्यात जास्त? जसे की तुमची एखादी वेबसाईट होस्टिंग करण्यासाठी, वेबसाईट तुम्हाला होस्ट करायची, त्याच्यामध्ये तुम्ही EC2 service वापरता आणि त्याच्यामध्ये तुम्ही इन्स्टन्स टाईप सिलेक्ट करून तुम्ही तुमचा सेटअप करताल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या EC2वर वेबसाईट होस्ट करताल, ठीक आहे, तिथं तुम्ही पब्लिक क्लाउडचा वापर करणार. त्यानंतर डेटा स्टोरेज, तुमचा भरपूर सारा डेटा असेल, भरपूर साऱ्या फाईल्स असतील, तुम्ही एखादं डायरेक्टली सर्व्हर न विकत घेता तुम्ही S3 जी सर्व्हिस आहे ती यूज करून तुम्ही तुमचा डेटा स्टोअर करू शकता, ठीक आहे. त्यानंतर मोबाईल ॲप चालवण्यासाठी, business application, machine learning, AI प्रोजेक्टसाठी तुम्ही पब्लिक क्लाउडचा उपयोग करू शकता. त्यानंतर पब्लिक क्लाउड कोण कोण यूज करतं मार्केटमध्ये? जसे की स्टार्टअप कंपनी आहेत, त्यांनी नवीनच कंपनी ओपन केलेली, ते पब्लिक क्लाउड शक्यतो जास्त यूज करतात, कारण का पब्लिक क्लाउडमध्ये AWSचा सपोर्ट मिळून जातो आणि प्रायव्हेट क्लाउडमध्ये सपोर्ट मिळत नाही. त्यामुळे स्टार्टअपसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे पब्लिक क्लाउड. मोठ्या कंपन्या क्लाउड बेस्ड ॲप्लिकेशनसाठी, पण हे पब्लिक क्लाउडच यूज केलं जातं. ठीक आहे, हा पब्लिक क्लाउडचा फायदा आहे. आता पब्लिक क्लाउड तर तुम्हाला समजलंच असेल, पब्लिक क्लाउड आपण का यूज करतो. आणि आता जो सेकंड जो आहे तो Private cloud. Cloud computing आपण एक डेफिनेशन मी मराठीमध्ये लिहिलेली आहे. Private cloud म्हणजे काय आहे? असा क्लाउड आहे जो फक्त कंपनीसाठी किंवा संस्थेसाठी वापरला जातो. ह्या प्रकारचा क्लाउड सार्वजनिक नसून म्हणजे सर्व लोकांना ॲक्सेस मिळत नाही. हा क्लाउड कंपनीच्या स्वतःचा डेटा सेंटरमध्ये असतो किंवा कंपनीच्या खास तयार केलेला असतो थर्ड पार्टीद्वारे. वैशिष्ट्य काय आहे तुम्ही पाहिलं तर Private क्लाउडचं सिक्युअर आणि Private किंवा एकाच कंपनीसाठी ॲक्सेस मिळतो. म्हणजे तुम्ही जर क्लाउड तुम्ही तुमचा सेटअप केला, तुमच्या कंपनीमध्ये Private क्लाउडचा एक सेटअप केला, ते सिस्टम झाले, ते सर्व्हर झाले, ते फक्त ॲक्सेस हे तुम्हीच करू शकतात, म्हणजे बाहेरचे कोणी त्या सिस्टमला ॲक्सेस करू शकणार. कस्टमायझेशन, कंपन्या आणि गरजेनुसार सिस्टम कस्टमाइज करू शकतात. जर तुमची रिक्वायरमेंट जास्त असेल किंवा तुम्हाला कमी असेल तर तुम्हाला ती मॅन्युअली तुम्हाला कस्टमाइज करावं लागते, जेणेकरून पब्लिक क्लाउडमध्ये आपण AWSचे हेल्प घेऊन आपण एका सेकंदामध्ये सिस्टम आपण शिफ्ट करू शकतो. किंवा अपग्रेडेड व्हर्जन पाहिजे असेल किंवा रॅम अपग्रेड करायची असेल तर आपण ते कस्टमाइज करू शकतो पब्लिक क्लाउडमध्ये. तसं Private क्लाउडमध्ये तुम्हाला स्वतः कस्टमाइज करावं लागणार. त्यानंतर हाय कंट्रोल, सर्व गोष्टीवर पूर्ण नियंत्रण, हाय कंट्रोल. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या सिस्टम, कोणती सर्व्हिस यूज करायची, कोणती सर्व्हिस यूज नाही करायची, ते सर्व कंट्रोल हे तुमच्यापाशी असते. तसं पब्लिक क्लाउडमध्ये नसतं. बायचान्स चुकून जर पासवर्ड कोणाला शेअर झाला तर पूर्ण आपल्या सिस्टमचा, पूर्ण सर्व्हरचा तो ॲक्सेस इझिली घेऊ शकतो. त्यामुळे हाय कंट्रोल आपल्या आपल्या नियंत्रणात आपण ठेवू शकतो. बेटर डेटा सिक्युरिटी, संवेदनशील माहिती सुरक्षित राहते. आपलं Private cloud आपल्या कंपनीमध्येच असल्यामुळं डेटा लॉस व्हायची किंवा डेटा चोरी जाण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळं सुरक्षता खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे Private cloud पण जास्त यूज केलं जातं. आणि त्याच्यानंतर आता Private cloud कोण कोण यूज, आता Private cloud मोठ्या बँका यूज करतात. आता कॉन्फिडेन्शियल डेटा जो असतो, कोणाचे अकाउंट नंबर झाले, कोणाचे बँक डिटेल्स झाले, ठीक आहे, त्यासाठी कंपनी पब्लिक क्लाउड यूज न करता स्वतःचंच एक Private cloud create करतं आणि त्यांचा डेटा त्या Private क्लाउडमध्ये स्टोअर करतात. जसे की संस्कारी संस्था झाले, गव्हर्नमेंटवाले, ते पण पब्लिक क्लाउड यूज करत नाही, ते प्रायव्हेटच क्लाउड यूज करतात. जसं hospital, health care companies, IT company. IT company बऱ्याचशा Private cloud use करतात, नाहीतर मोस्टली पब्लिक क्लाउड पण यूज करतात Private cloud. आणि त्यानंतर जो तिसरा जो येणार आहे तो आहे Hybrid cloud. Hybrid cloud काय, आपण त्याची डेफिनेशन पाहू. Hybrid cloud म्हणजे एक असा क्लाउड मॉडेल आहे ज्यामध्ये पब्लिक क्लाउड, Private cloud या दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं. म्हणजे की सर्व्हिस आपण पब्लिक क्लाउडमधून ठेवतो, जसे की जनरल डेटा, आणि काही सर्व्हिसेस Private क्लाउडमध्ये ठेवतो, जसे की सेन्सिटिव्ह डेटा. ठीक आहे, ह्याचं पहिल्यांदा आपण उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये समजून घेऊ. ठीक आहे, फ्लेक्सिबिलिटी, गरजेनुसार Public आणि Private दोन्हीचा वापर वापरता येते. बेटर सिक्युरिटी, संवेदनशील माहिती Private क्लाउडमध्ये ठेवता येते. कॉस्ट इफिशियन्सी, Public cloud वापरून खर्च वापरता येतो. इम्प्रूव्ह परफॉर्मन्स, वर्कलोड योग्य ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करता येतो. हा झाला त्याचे वैशिष्ट्य. म्हणजे Hybrid क्लाउडमध्ये जसं की Public cloud झालं, Public cloud आपण कोणतेही सर्व्हर झालं, स्टोरेज झालं, हे आपण इंटरनेटच्या माध्यमातून ॲक्सेस केलं जातं. हे झालं public cloud. Private cloud हे एका ऑफिसमध्ये राहून पूर्ण स्टोरेज आपल्याला स्वतः मॅनेज करावं लागतं. पण ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजेच Hybrid cloud. ठीक आहे. आता Hybrid cloud कोण यूज करतं? याच्यामध्ये मध्यम व मोठ्या कंपन्या जास्त यूज करतात. ज्या कंपन्या डेटा सिक्युरिटी व स्केलेबिलिटी ह्या दोन्ही गरजेच्या असतात, ते कंपन्या जास्त Hybrid cloud use करतात. ठीक आहे. हे आपले मुख्य AWS cloud कम्प्युटिंगचे तीन प्रकार आहेत. हे पण तुम्ही AWS documentation जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला अजून जास्त समजेल. जसं की तुम्हाला मी एक डॉक्युमेंटेशन दाखवतो AWS cloud कम्प्युटिंगचं. तुम्ही Types of Cloud Computingचं जर तुम्ही PDF जर पाहिले, क्लाउड कम्प्युटिंगचे पण सेम, क्लाउड कम्प्युटिंगच्या ह्याच्यामध्ये पण सेम त्याच डेफिनेशन आहेत, फक्त एवढंच की मी तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेन केलं. त्याच्या खूप स्लाईड आहेत, ते तुम्ही एकदा ओव्हरव्ह्यू करा, एकदा पहा, सेमच आहे, त्याच्यामध्ये काय असं काही वेगळं नाही आहे. पण आपल्याला फक्त माहिती असलं पाहिजे की AWS cloud कम्प्युटिंगचे टाईप्स किती आहेत आणि कोणत्या ठिकाणी कोणतं क्लाउड यूज केलं जातं. आणि आत्ता आपण जे पाहणार आहे, आपण आपल्या स्क्रीनवर येऊया परत. त्याच्यामध्येच आपण एक ज्या सर्व्हिसेस आहेत क्लाउड कम्प्युटिंगचे जे मॉडेल्स आहेत ते पण आपण ह्याच्यामध्येच पाहूया, जेणेकरून तुम्हाला चांगलं समजेल. आता क्लाउड सर्व्हिस मॉडेल काय आहे, ह्याचे पण तीन प्रकार आहेत. जर AWS cloud computing service models कोणी विचारलं तर तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. Infrastructure as a service, PaaS platform as a service आणि SaaS software as a service. म्हणजे हे सर्व्हिसेस आहेत जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस म्हणजे काय, व्हर्च्युअल मशीन. म्हणजे आपण आता जे शिकणार आहे EC2 service, EC2 service काय आपण क्रिएट करतो. ठीक आहे, EC2 एक व्हर्च्युअल सर्व्हर क्रिएट करतो. ठीक आहे, ते कशामध्ये येतं, इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजे आपण एक इन्फ्रा क्रिएट करतो आहे, म्हणजे आपण कोणती सर्व्हिस यूज करतो आहे, infrastructure as a service use करतो आहे. आता ह्या इन्फ्रामध्ये आपल्याला काय काय येणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्यामध्ये सिस्टम येतील, सर्व्हर्स येतील, हे infrastructure as a service. Platform as a service, platform म्हणजे ॲप्लिकेशन होस्टिंग प्लॅटफॉर्म, म्हणजे इन्फ्रा आणि प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म ॲप्लिकेशन, एखादं ॲप्लिकेशन होस्ट करण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, एक व्हर्च्युअल मशीन पण पाहिजे, बरोबर.
म्हणजे जसे की आपण सर्व्हिस कोणती यूज करणार आहे? EC2. म्हणजे आपण जर प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस घेतली, त्याच्या ॲटोमॅटिकली आपल्याला कोणती सर्व्हिस घ्यावं लागणार? इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस. म्हणजे ही सर्व्हिस पण आपल्याला घ्यावं लागणार, जेणेकरून त्यानंतरच आपण होस्ट करू शकणार ना. आपल्याला जर ॲप्लिकेशन होस्ट करायचे म्हटल्यानंतर आपण ते सर्व्हरच होस्ट करणार, मग आपल्याला EC2 service ही घ्यावंच लागणार. त्याच्यामुळे आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस ही पण यूज करावी लागणार. आता IaaS infrastructure म्हणजे काय? ठीक आहे, याचं डेफिनेशन पहा. IaaS म्हणजे काय? इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस, ज्यामध्ये क्लाउड प्रोव्हायडर आपल्या व्हर्च्युअल मशीन, स्टोरेज, नेटवर्किंग आणि ऑपरेटिंग सिस्टमसारखी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सेवा इंटरनेटवरून देतो. IaaSचे उदाहरण काय आहे? Microsoft Azure virtual machine, Amazon EC2 Elastic Compute Cloud आणि गुगल कम्प्यूट इंजिन. याचं उदाहरण काय आहे? Amazon EC2 Elastic Cloud Computing. हे आपण आता ही सर्व्हिस यूज करणार आहे, इलास्टिक क्लाउड कम्प्युटिंग. म्हणजे ह्याच्यामध्ये EC2 आपण यूज करणार आहे. EC2 use करून आपण सर्व्हर क्रिएट करणार आहे. हे झाले इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस. ठीक आहे. त्याच्यानंतर IaaS म्हणजे काय एवढं आपण बोलू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे? व्हर्च्युअल मशीनमध्ये स्टोरेज मिळणार आहे, नेटवर्किंग मिळणार आहे, फायरवॉल मिळणार आहे, लोड बॅलन्सर मिळणार आहे. हे सर्व आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिसमध्ये मिळणार आहे. PaaS, platform as a service. आता ह्या प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस म्हणजे काय? उदाहरण ॲप्लिकेशन होस्टिंग. अजून आता सपोज आता माझा एक चॅनल आहे, ठीक आहे. आता fivestar-IT hub 2.0 हा माझा चॅनल आहे आणि चॅनलमध्ये मला एक वेबसाईट बनवली. मी जस्ट एक माझी स्वतःची वेबसाईट बनवली, पण ती वेबसाईट बनवल्यानंतर मला एक सर्व्हर तर लागणार. मी जी फाईल आहे ती मी माझ्या सर्व्हरवर टाकणार, जेणेकरून तुम्हाला ती शो होईल, म्हणजे तुम्हाला पाहता येईल माझी वेबसाईट. कुठं ना कुठं होस्ट करावं लागणार, ठीक आहे. मग ॲप्लिकेशनसोबत पाससोबत मला इन्फ्रा पण घ्यावं लागणार. म्हणजे कोणती सर्व्हिस यूज करावं लागणार मला? EC2 service use करावं लागणार. आणि SaaS, software as a service. आता ह्याच्यामध्ये कोणती सर्व्हिस यूज केली जाते? जसे की जीमेल झालं, गुगल डॉक्स झालं, AWS करून आहे सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस. ह्यामध्ये पण AWS cloud कम्प्युटिंगचा आपल्याला सपोर्ट घेता येतो. अशा तीन टाईपचे सर्व्हिसेस. आता AWSमध्ये मुख्य सेवा कोणती आहे सगळ्यात जास्त आपले यूज करण्यासाठी? जसे की EC2 server झाले, त्याच्यानंतर S3 data storage झालं, RDS, ठीक आहे, डेटाबेस सर्व्हिस झालं, त्यानंतर लॅमडा कोड चालवण्यासाठी सेवा झाली, त्याच्यानंतर VPC private network झालं, ह्या सगळ्या सर्व्हिसेस आहे. आणि आता AWS free tier म्हणजे आपण AWS account create करतो तर आपल्याला 12 महिने फ्री टियर अकाउंट मिळालं जातं आणि ते मिळाल्यानंतर आपल्याला ह्या सर्व्हिसेस ज्या आहेत EC2, S3 हे आपल्याला फ्रीमध्ये वापरता येतात एक ठराविक लिमिट मर्यादित. आणि हा AWS console कसा दिसतो? AWS console web based dashboard आहे, जेणेकरून तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून तो ॲक्सेस करू शकता. हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.